नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सलग इतकी वर्षे मालमत्ता भाड्याने देऊ नये, कारण याने भाडेकरूला घराचा ताबा मिळतो. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, प्रॉपर्टी भाड्याने देणे हे उत्पन्नाचा एक चांगला मार्ग असला तरी त्यामध्ये अनेक जोखीम असतात. जर तुम्ही योग्य कायदेशीर प्रक्रिया न पाळता किंवा भाडेकरू आणि मालकाचे हक्क समजून न घेता मालमत्ता भाड्याने दिली तर भविष्यात तुम्हाला मोठे नुकसान होऊ शकते. जर भाडेकरू दीर्घकाळ मालमत्तेवर राहिला तर त्याला त्या मालमत्तेवर हक्क सांगण्याचा अधिकार मिळू शकतो. तर यासाठी कायद्यात एक निश्चित कालमर्यादा ठरवलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया की मालमत्ता किती काळ भाड्याने देणे सुरक्षित आहे. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा मालक अतिरिक्त उत्पन्नासाठी आपली मालमत्ता भाड्याने देतात, परंतु किराया घेण्यापलीकडे ती व्यवस्थित हाताळत नाहीत. अशा निष्काळजीपणामुळे दीर्घकाळ भाडेकरू राहिल्यास मालमत्तेवर त्याचा हक्क निर्माण होऊ शकतो. जर भाडेकरूने वर्षानुवर्षे मालमत्तेचा वापर केला तर तो कायदेशीर मार्गाने त्या मालमत्तेवर ताबा मिळवू शकतो. त्यामुळे मालकाला केवळ उत्पन्नाच्या उद्देशाने मालमत्ता भाड्याने देण्यापूर्वी कायद्याची संपूर्ण माहिती घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, सुप्रीम कोर्ट आणि विविध उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार लिमिटेशन ऍक्ट 1963च्या अंतर्गत खाजगी स्थावर मालमत्तेवर ताबा मिळवण्यासाठी 12 वर्षाची मुदत दिली आहे. तर सरकारी मालमत्तेसाठी ही मुदत 30 वर्षे आहे. तर ही मुदत भाडेकरूच्या ताब्याच्या पहिल्या दिवसापासून सुरू होते. जर कोणताही व्यक्ती 12 वर्षे एखाद्या मालमत्तेवर सतत ताबा ठेवतो तर कायदा त्याच्या बाजूने निर्णय घेतो. यालाच ॲडव्हर्स पजेशन असे म्हणतात. तर मित्रांनो, ॲडव्हर्स पजेशन म्हणजे काय थोडक्यात जाणून घ्या. सामान्यतः भाडेकरूला मालकाच्या मालमत्तेवर कोणताही कायदेशीर हक्क नसतो, परंतु जर भाडेकरू दीर्घकाळ त्या जागेवर राहत असेल आणि मालकाने त्याला हटवण्याचा प्रयत्न केला नाही तर ॲडव्हर्स पझेशनच्या नियमानुसार तो त्या मालमत्तेवर आपला हक्क सांगू शकतो. ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टच्या अंतर्गत जर एखादी व्यक्ती 12 वर्षे एखाद्या मालमत्तेवर ताबा ठेवते तर ती व्यक्ती त्या मालमत्तेच्या मालकीचा दावा करू शकते.
तर मित्रांनो, जर भाडेकरू सलग 11 वर्षाहून अधिक काळ मालमत्तेवर राहिला तर तो त्या मालकीचा दावा करू शकतो. त्यामुळे मालकाने वेळोवेळी नवीन भाडे करार करणे आवश्यक आहे. दरवर्षी नवीन करार केल्यास भाडेकरू दीर्घकाळ राहून हक्क सांगू शकत नाही. योग्य दस्तऐवज असल्यास मालमत्तेच्या हक्कावर कुणीही दावा करू शकत नाही. तर मित्रांनो, मालकाने भाड्याने देताना लक्षात ठेवायच्या गोष्टी आहेत, ते जाणून घ्या. मालमत्ता भाड्याने देण्यापूर्वी लेखी करार करावा. करारामध्ये भाड्याची रक्कम, भाड्याचा कालावधी आणि इतर अटी स्पष्ट नमूद कराव्यात. भाडेकरू दीर्घकाळ राहत असल्यास वेळोवेळी कराराचे नूतनीकरण करावे. मालमत्तेशी संबंधित सर्व कागदपत्रे व्यवस्थित ठेवा. भाडेकरूने भाडे न भरल्यास कायदेशीर मार्गाने कारवाई करा. तर मित्रांनो, भाडेकरूने मालमत्तेवर ताबा घेतल्यास काय करावे जाणून घ्या. जर भाडेकरूने भाडे थांबवले किंवा मालमत्ता सोडण्यास नकार दिला तर मालकाने थेट कायदेशीर कारवाई करावी. भाडेकरूला आधी नोटीस पाठवावी. जर भाडेकरूने नोटीसकडे दुर्लक्ष केले तर त्याला सिव्हिल कोर्टात दावा दाखल करून भाडेकरूला हटवता येते. घर खाली न केल्यास पोलिसांना माहिती द्यावी आणि कायदेशीर मदत घ्यावी. मालकाला भाडेकरूला पाणी, वीज किंवा इतर सुविधा बंद करण्याचा अधिकार नाही. भाडेकरूला हटवण्यासाठी शारीरिक किंवा मानसिक दबाव टाकू नये, कारण यामुळे उलट मालकाच्याच अडचणी वाढू शकतात. तर मित्रांनो, मालमत्ता भाड्याने देताना योग्य कायदेशीर प्रक्रिया आणि करार करणे आवश्यक आहे. वेळोवेळी करार नूतनीकरण केल्यास भाडेकरू दीर्घकाळ राहून मालकी हक्क सांगू शकणार नाही. यामुळे भविष्यात कोणत्याही कायदेशीर अडचणी निर्माण होणार नाहीत आणि मालमत्ता मालकाच्या ताब्यात राहणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.